अहो कोजागिरीला विचार केला तुळजापूरला जायाचा. कोजागिरीला विचार केला तुळजापूरला जायाचा. अहो तुळजापूरला जायाचा, माझ्या अंबाबाईला पाहायाचा. तुळजापूरला जायाचा, माझ्या अंबाबाईला पाहायाचा. अहो नवरतन झालंय चालू, शेजारची पण आली शालू. पहिल्या मळला म्हणतीया जाऊ, कल्लोळात दोघा बी नाहू. अहो दर्शन करून रूप तिचं पाहून नारळ तिथं फोडायचा. दर्शन करून रूप तिचं पाहून नारळ तिथं फोडायचा. अहो नारळ तिथं फोडायचा, माझ्या अंबाबाईला पाहायचा. नारळ तिथं फोडायचा, माझ्या अंबाबाईला पाहायचा. हो अंबाबाईचा केलाय थाट, तुळजापुरात गर्दी फाट. हळदी कुंकाच भरलंय ताट, गर्दीत कुठवर पाह्याची वाट. भक्तजनाला लागलाय लळा अण्णा दुधाळच्या गाण्याचा. भक्तजनाला लागलाय लळा अण्णा दुधाळच्या गाण्याचा. अरे अण्णा दुधाळच्या गाण्याचा, माझ्या अंबाबाईला पाहायाचा. अण्णा दुधाळच्या गाण्याचा, माझ्या अंबाबाईला पाहायाचा.